तुम्हाला जर बाबासाहेब आंबेडकरांना जवळून माहिती करून घ्यायचा असेल तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. बाबासाहेबांच्या सहवासात राहण्याचे भाग्य फार कमी लोकांना मिळालेले आहे व त्यामध्ये UR राव हे एक व्यक्ती आहेत. यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुभव आणि आठवणी या पुस्तकामध्ये त्यांनी बाबासाहेबांसोबत घालवलेल्या महत्त्वपूर्ण क्षणांची, घटनांची आणि प्रसंगाची माहिती सांगितलेली आहे आणि ती सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बहुतेक पुस्तके थॅकर अँड कंपनी या प्रकाशनातर्फे प्रकाशित होत असायची व या थॅकर अँड कंपनी प्रकाशन विभागाचा प्रभारी UR राव हे होते व त्याचबरोबर 1949 ते 1955 या काळात ते कंपनीचा प्रकाशन व सल्लागार हे सुद्धा होते. या त्यांच्या दुहेरी भूमिकेमुळे त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेटण्याची संधी अनेकदा वारंवार आणि जवळपास दरवेळी बाबासाहेब जेव्हा मुंबईला येत असत त्यावेळेला त्यांना मिळालेली आहे. डॉक्टर साहेब आज शहरात आहेत ही त्या काळची थॅकर्समध्ये सुपरिचित व महत्त्वाची बातमी असायची. तर UR राव यांनी बाबासाहेबांबद्दल सांगितलेली माहिती आपण पाहूया. डॉक्टर आंबेडकरांचे मी हाताळलेले पहिले पुस्तक होते Pakistan or the Partition of India. मुळात ते 1940मध्ये थॉट्स ऑन पाकिस्तान या शीर्षकाने प्रकाशित झाले होते. थॅकरांकडे त्या काळात एक युरोपियन व्यवस्थापक होता आणि सुदैवाने त्याचा विश्वास मी संपादन केला होता. त्याने मला प्रकाशन विभागातील माझ्या कामात उत्तरोत्तर स्वातंत्र्य दिले. पाकिस्तानविषयक पुस्तकाच्या पहिल्या आवृत्तीचा पार्श्वमजकूर मी वाचला तेव्हा दोन गोष्टी मला खटकल्या. एक, पुस्तकाविषयी प्रकाशकाकडून झालेले काहीसे अतिशयोक्त अनुकूल मूल्यांकन आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रकाशकाचे नामांकित लेखकाच्या मतांशी व विचाराशी संपूर्णपणे तादात्म्य असणे. तेव्हा काहीसे भीत भीतच मी व्यवस्थापकाच्या निदर्शनास आणले. भुवया उंचावीत त्याने माझ्या मनात काय आहे ते विचारले. तो बल्ब पुन्हा लिहून त्याला अधिक वस्तुनिष्ठ करण्याची आणि त्यातील अतिशयोक्ती कमी करण्याची गरज आहे असे मी म्हणालो. व्यवस्थापकाच्या चेहऱ्यावरचा संशय लपून राहिला नव्हता. विद्वान डॉक्टरांचा तो अत्यंत चाहता होता आणि स्वाभाविकच त्यांचा त्याच्या मनावर दबका होता. तेव्हा तो मला म्हणाला की तू ते करू नयेस. तुझी गाठ कोणाशी आहे याची तुला कल्पना आहे का? ते आहे तसे का राहू देत नाहीस? त्या स्वरूपात तो बल्ब फार भडक आणि सवंग वाटेल. एवढ्या भारदस्त पुस्तकाला तो शोभणार नाही असे स्पष्टीकरण मी केले. व्यवस्थापकाने खांदे उडवले आणि तो निर्वाणीचे बोलला, कर तुला योग्य वाटेल तसे. मसुदा मात्र मला दाखव. पण तुला शेवटी डॉक्टर बाबासाहेबांचे समाधान करावे लागणार आहे हे मात्र लक्षात ठेव. तेव्हा मी ते नम्रपणे मान्य केले. बल्ब पुन्हा लिहून काढला आणि व्यवस्थापकास दाखवला. तो एवढेच म्हणाला की मला मान्य आहे. तर डॉक्टर साहेबांच्या पसंतीस उतरला तर.
आणि लवकरच डॉक्टर साहेब जेव्हा पुढल्या वेळी शहरात आले तेव्हा त्यांनी नवा मजकूर पाहिला व हा नवा मजकूर कोणी लिहिल्याचे त्यांनी विचारले. मॅनेजरने मला बोलवले. मी काहीसा थरकापतच गेलो. डॉक्टरांच्या प्रसन्न चेहऱ्यावर कोपाच्या छटा उमटल्या होत्या. राव, हे तुम्ही लिहिले? असे बाबासाहेबांनी विचारले. होय डॉक्टर, असे पुटपुटल्यासारखे मी म्हणालो. तेव्हा बाबासाहेबांनी विचारलं की तुम्हाला ते बदलण्याची आवश्यकता का वाटली? तेव्हा मी उत्तरलो की डॉक्टर, आपल्याच प्रकाशकाची भडक स्तुती करणे प्रकाशकाला शोभत नाही. त्यातून उलट शंकाच बळावते. कोणताच चांगला प्रकाशक तसे करणार नाही. या पुस्तकाला तर त्याची गरजच नाही. सोनेरी फ्रेमच्या आपल्या चष्म्याच्या कोपऱ्यांमधून डॉक्टर बाबासाहेबांनी माझ्याकडे पाहिले आणि ते गुरकावले, असं होय? पुढे आणखीन बोलण्याचा धीर मला त्यांच्या शब्दांनी मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तेव्हा किंचित हसले. मॅनेजरकडे वळून म्हणाले, राव म्हणतात त्यात तथ्यांश आहे. मग ठीक आहे, हे असेच छापा. मी त्यांचे आभार मानले आणि परत फिरलो. मनातून मी खूपच हुराळलो होतो. हवेत तरंगतच माझ्या जागेवर आलो. मी मला जाणवलेले डॉक्टरांना पटवून देऊ शकलो होतो. खरे तर इतरांचा दृष्टिकोन समजून घेण्याची बाबासाहेबांची तयारी असते याचेच ते निदर्शन होते.